गुंडांना अभय देणार का? अधिकाऱ्यांवर डाफरत राहण्यानंच कामं होतात असं वाटतं का? बेकायदा मुरूम उचलणाऱ्यांवर कारवाई केल्यानं दादांना राग आलाय का? कायद्यानं कारवाई सुरू असताना ती बंद करा माझा आदेश असं कसं काय सांगता? नियम आणि कायदा राबवणाऱ्यांनाच ऍक्शन घेऊ असं कसं काय म्हणता? तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ज्या आयपीएस अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले त्या anjana krishna नेमक्या कोण आहेत ते बघूयात. आयपीएस anjana krishna मूळच्या केरळच्या त्रिवेंद्रम मधले आहेत. 2023 मध्ये upsc 355 रँकनं त्या उत्तीर्ण झाल्या आणि आयपीएस केडर त्यांना मिळालं. सुरुवातीला होम केडर त्रिवेंद्रम मध्ये एसीपीची जबाबदारी स्वीकारली. मग maharashtra सोलापूर ग्रामीण पोलिसांमध्ये त्या कार्यरत झाल्या. प्रोबेशन कालावधीत pandharpur मध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत झाल्या. तर अतिशय कडक शिस्तीच्या अधिकारी अशी त्यांची ओळख तयार झालेली आहे. karmala त अवैध व्यवसायाविरोधात कारवाईचा धडाका त्यांनी सुरू केला. 2 दिवसांपूर्वी अवैध मुरूम उपसा सुरू असताना माढा तालुक्यातील kurdu येथे कारवाई सुरू होती. याच कारवाई संदर्भात अजित पवारांशी बोलताना त्यांनी ठाम भूमिका घेतली.